ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय न्यूज 18 लोकमतवर मुलुख महाराष्ट्र आणि यानंतर बातमी आहे मुंबई बँकेच्या संदर्भातली. मुंबई बँकेच्या लेखा परीक्षणामध्ये काही दोष आढळल्यामुळे या सगळ्या प्रकरणाची आता चौकशी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे मुंबई बँकेवरती सध्या चौकशीची टांगती तलवार, कारवाईची टांगती तलवार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मुंबई बँकेची कलम 83 नुसार चौकशी करण्याचे सहकार विभागीय सहनिबंधकांनी आदेश दिलेत. मुंबई बँकेच्या तक्रारींसंदर्भात केलेल्या लेखा परीक्षणात संगणीकरण देखभाल खर्च, स्थावर आणि भाडेपट्टी असलेल्या मालमत्तेच्या दुरुस्तीवर केलेला खर्च, कॉर्पोरेट कर्ज योजनेअंतर्गत दिलेलं थकीत कर्ज यासाठी चौकशी करण्यात येणार आहे. तसंच कलम 83चा अहवाल 3 महिन्यात सादर करण्याचं निश्चित करण्यात आलंय.
शिळ्या कढीला ऊत आणण्याचा पुन्हा पुन्हा प्रयत्न आहे. ऑलरेडी मुंबई जिल्हा बँकेसंदर्भात 83 झाली, 88 झाली, त्याचा कॉम्प्लायन्स रिपोर्ट दिला जो सहकार खात्याने ॲक्सेप्टही केला. त्यानंतर या विषयासंदर्भात जी केस होती तीही सी समरी त्या ठिकाणी दाखल झाली आणि आता काहीच मिळत नाही. Pravin Darekar त्या बँकेचे चेअरमन आहेत, राज्याचे विरोधी पक्षनेते आहेत. सरकारवर ज्या पद्धतीनं ते विविध विषयांसंदर्भात आरोप टीका करतायत तर त्यांना कुठल्या चौकशीच्या घेऱ्यात अडकवता येतं का, असा केविलवाणा आणि दुर्दैवी प्रयत्न आहे.
या सगळ्या घडामोडींसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, पण ब्रेक नंतर आपल्याला चर्चा करायची आहे ते म्हणजे ओबीसींच्या राजकीय आरक्षणाचा मार्ग अध्यादेशावरच्या सहीनं मोकळा झालाय की पेच कायम आहे. चर्चा करूया एका छोट्याशा ब्रेक नंतर. कुठे जाऊ नका, पहा फक्त news 18 lokmat.